अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
नमस्कार, मी शुभांगी पाटील, Mahamedia twenty four मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या Headlines. जयसिंगपूर येथील खुनाचा अवघ्या बारा तासात उलगडा. जयसिंगपूर खुनातील आरोपींना गुन्हे शोध पथक व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा Kolhapur यांच्या संयुक्त पथकाला यश. पत्नी गेल्याचा विरह सहन न झाला, शिवानंदानेही घेतली अखेरची निरोपाची वाट. बोरगाव येथील घटना. फलटणमध्ये उपजिल्हा रुग्णालयात महिला डॉक्टरची हातावर सुसाईड नोट लिहित आत्महत्या, पोलीस उपनिरीक्षक गोपाल बदनेच्या नावाचा उल्लेख. फलटणच्या महिला डॉक्टरच्या आत्महत्येची मुख्यमंत्र्यांकडून दखल, पीएसआय बदनेचं तात्काळ निलंबन, तर दुसरा आरोपी बनकरलाही बेड्या ठोकण्याचे आदेश. आरोपींना अटक केल्याशिवाय मृतदेह स्वीकारणार नाही, महिला डॉक्टरच्या नातेवाईकांचा आक्रमक पवित्रा. आगामी काळात संघाला आंबेडकरवादीच हरवू शकतात. संभाजीनगरातल्या मोर्चामध्ये सुजात आंबेडकरांचा हल्लाबोल परवानगी नाकारल्यानंतर मोठ्या संख्येने आंबेडकरवादी रस्त्यावर. मुख्यमंत्री फडणवीस आणि मनोज जरांगे येत्या रविवारी एकाच मंचावर येण्याची शक्यता. शिवरायांचा पुतळा अनावरण सोहळ्याचा समाधान अवताडेकडनं जरांगेंनाही निमंत्रण. मविआ मतदार यादीतला घोळ जनतेसमोर आणणार. सोमवारी आदित्य ठाकरे शिवसेनेच्या मेळाव्यामध्ये फोडणार आरोपींचा बॉम्ब, तर काँग्रेसकडनं उद्याच पत्रकार परिषदेचं आयोजन. दिल्ली पोलिसांकडून I S I S मॉड्यूलचा पर्दाफाश, दोन संशयित दहशतवाद्यांना अटक, आत्मघातकी हल्ल्याचा कट उधळला. अब की बार मोदी सरकार लिहिणाऱ्या पियुष पांडे यांचे निधन. हमारा बजाज आणि थंडामधला कोको कोला टॅगलाईनचेही होते जनक. Mahamedia twenty four news चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.